मी भोजन कापसे यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
मला विचारलं गेलं की तुम्ही काँग्रेसमध्ये का आले? आमचे माजी आमदार किशोरराव भोसीकर साहेब साहेबांची मी संध्याकाळी भेट घ्यायला गेलो होतो आणि साहेबांनी त्या भेटीमध्ये म्हणले होते की तुमच्यासारख्या मजबूत कन्याची आपल्या काँग्रेसला आज गरज आहे. काँग्रेसमध्ये येण्याचे कारण साहेब, महाराष्ट्रामध्ये सतरा जिल्ह्यामध्ये माझ्या हजार तुमच्या कार्यकर्ते आहेत, पाच हजार पदाधिकारी आहेत. मी खात्रीशीर सांगतो, हर्षवर्धन साहेबांना माझं नाव अगोदरच माहित आहे. प्रमोद टाले सरांनी तुमच्यासोबत माझी चर्चा बी झालेली आहे. मी तुम्हाला भेटणार पण होतो, पण म्हणलं की खाल्ले कार्यकर्ते नाराज होणे, आपण डायरेक्ट वरच्या साहेबांना भेटल्याच्या नंतर, म्हणून स्टेप बाय स्टेप तुमच्यापर्यंत पोहोचायचं होतं आणि मी तुमच्यापाशी आज पोहोचलेलो आहे. काँग्रेसमध्ये येण्याचं कारण साहेब, मी कधी जाती धर्म मानला नाही आणि इथून पुढे मला मानायचा नाही. एकच जात, एकच धर्म, माणूस आणि माणुसकी. आज मी काँग्रेसमध्ये आलोय. काँग्रेसची मी माझ्या एरियापुरती परिस्थिती तुमच्या पुढे मांडतो. दोन मिनिटात मी जास्त वेळ नाही घेणार. आज पूर्ण माझा भाग कोरडवाहू शेतीवर अवलंबून आहे आणि आज जातीवादी लोकांनी आज पूर्ण महाराष्ट्र पेटवून टाकले आणि आमचा आमचा भाग त्याच्यात अग्रेसिव्ह आहे सगळ्यात जास्त. आज आमचे यशपालजी भिंगे सर, अशा माणसाची महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष पदात नियुक्ती झाली, त्यांचे मी अभिनंदन करतो आणि अशा माणसामुळे कमीत कमी जातीवाद संपेल एवढी मी अपेक्षा ठेवतोय. सर, मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, आता जे सरकार आहे, मी आता आज पक्षात प्रवेश केलाय, मी त्यांचं काही कुठं काय असं काय माझं काही नुकसान केलेलं नाही, पण मी ज्यावेळेस बघतोय त्यांच्याकडं ते साम दाम दंड भेद सगळ्या निधी घेऊन सर्व काँग्रेसची जे काही विरोधक आहेत त्यांचे त्यांना संपवण्याचं त्यांचं काम चालू आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो, आमच्या रवींद्र साहेबांचे तुम्ही हात मजबूत करावं आणि आमच्यासारख्या तरुणांना संधी द्यावी आणि त्यांचे पण हात मजबूत करावं. आणि आम्ही तुम्हाला इथून पुढे दाखवून देईल. माझ्या भागामध्ये तर फक्त काँग्रेसचं ज्यावेळेस मी पाच महिन्यापासून प्रचार करतोय जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने, लोक म्हणतात की काँग्रेस इथं सर्व बुडालेली आहे. आणि म्हणलं काँग्रेस बुडायला ही काही काँग्रेस म्हणजे काही हे नाहीये, काँग्रेस म्हणजे एक विचारधारा आहे आणि विचारधारा ही कधीही संपत नसते. लोकांना हे सांगायचं मी प्रयत्न करतोय की काँग्रेसने देशात काय केलंय, पंच्याहत्तर वर्ष लुटून खाल्लं म्हणून सांगितलं लोकांनी. काँग्रेसने विद्यमान दोन पंतप्रधान या देशावर कुर्बान केलेले आहेत.
हे ह्या लोकांना, जनतेला भूल थपा मारणाऱ्या लोकांना हे सांगणं जरुरी आहे. आणि मी इथून पुढील का जे काय मला कार्य भेटल काँग्रेस पक्षाचं, मी हे सांगायचा प्रयत्न करल. फक्त एवढंच सांगतो साहेब की ह्या लोकांना जर काही आपल्याला हे करायचं असेल, जे आज जिल्हा परिषदच्या अनुषंगाने निवडणुका लागल्या, तिथं सर्व पदाधिकारी आलेले आहेत, तिथं इच्छुक आलेले आहेत, यांच्या मागे तुम्ही पूर्ण ताकदीनिशी साम दाम दंड भेद घेऊन उभा टाकलं तर या लोकांना हरवणं कठीण नाही. हे लोक फक्त पैशाच्या जीवावर, ईडी पिढी लावून सगळ्या लोकांच्या जीवावर या सगळ्या लोकांना परेशान करत आहेत. एक काळ बदलणार आहे, काँग्रेसचा काळ येणार आहे, हा विश्वास ठेवून मी पक्षामध्ये आलो आहे. आणि इथून पुढे सुद्धा मी बऱ्याच ठिकाणी पूर्ण छत्तीस जिल्ह्यामध्ये फिरलो, पूर्ण महाराष्ट्रभर, आणि इथून पुढे पण माझा कुठं उपयोग आला तर मी तिथं माझा योगदान देईन, एवढंच तुमच्या समोर खात्री देतो, विश्वास देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.